नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. अर्थ म्हणजे पृथ्वी, वसुंधरा, माती. कथा म्हणजे गोष्ट. मातीशी जुळलेल्या आपल्या परंपरेतल्या गोष्टी सांगणारी गोष्टी वेल्हा अलका म्हणजेच Earthkathaa. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे आपल्या अतिशय प्राचीन पुराणातल्या परंपरांशी निगडीत असलेली गोष्ट. ही गोष्ट आहे भगवान Vishnu च्या चौथ्या अवताराची. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सध्या वैशाख महिना सुरू आहे. या वैशाख महिन्याच्या शुद्ध चतुर्दशीला श्री Narasinha अवताराचं प्रगटीकरण झालंय अशी मान्यता आपल्या धर्मामध्ये आहे. वैशाखातलं ऊन अतिशय रणरणट असतं, जणू काही सूर्यदेव कोपलाय असं तापमान आपल्या सगळ्यांच्या भोवती असतं. अशाच अत्यंत प्रदीप्त आणि तप्त अवताराचा जन्म म्हणजे ह्या Nrusinha अवताराचा जन्म. आम्ही ज्या घरामध्ये राहतो त्या घराचं नाव आहे Nrusinha भुवन. माझे आजे सासरे त्यांनी ठेवलेलं हे नाव. आमचं कुलदैवत श्री Nrusinha, Laxminrusinha असल्यामुळे त्यांनी अतिशय प्रेमाने आमच्या घराचं हे नाव ठेवलं आणि म्हणूनच श्री नृसिंहाचे आशीर्वाद आमच्या घरावर सदैव असतात. लग्न करून 36 वर्षांपूर्वी ज्यावेळेला मी Nrusinha भुवनामध्ये आले तेव्हा आमच्या घरात Nrusinha जयंतीची परंपरा आहे वैशाख शुद्ध चतुर्दशीला, हे मला नव्यानेच समजलं. या दिवशी माझ्या सगळ्यात मोठ्या चुलत सासूबाई आणि माझ्या सगळ्यात धाकट्या चुलत सासूबाई या दोघी जणी तिन्ही सांजेला नरसिंहाचं पूजन करत असत. त्यानंतर वैशाख महिन्यात जे आपल्याला अतिशय आवडतं अशा उत्तम डाळ आणि पन्ह्याचा नैवेद्य श्री नृसिंहाला दाखवला जात असे. मी खरं सांगू का, इतकी चविष्ट आंबेडाळ आणि इतकं अप्रतिम चवीचं स्वादिष्ट पन्ह त्यानंतर मला पुन्हा कधीही खायला मिळालं नाही, कारण दुर्दैवाने या दोघीही सासूबाई आज या जगात नाहीत. म्हणूनच श्री नृसिंहाची गोष्ट तुम्हाला सांगण्यापूर्वी मी ह्या दोघींचं पुण्यस्मरण करते. आता तुम्ही म्हणाल की नृसिंहाची कथा तर आम्ही लहानपणापासून कितीतरी वेळेला ऐकलेली आहे आमच्या आजी आजोबांच्या तोंडून.
पण मला माहिती आहे, भक्त Pralhad, Hiranyakashyapu आणि Nrusinha अवतार यांच्या कथानकाच्या नंतर श्री Nrusinha कुठे गेले, त्यांचा क्रोध कुठे शांत झाला आणि तो राग कोणी शांत केला, कसा शांत केला, हे कथानक मात्र तुम्हाला माहिती नसणार. श्री नृसिंहाच्या अनेक स्थानी मी भेट देऊन आले, मला तसं भाग्य लाभलं. ती अतिशय उत्तम पर्यटन स्थळं कशी आहेत हे देखील तुम्हाला माहिती नसणार. म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण तत्पूर्वी आपण ऐकणार आहोत श्री नृसिंहाची स्तुती.
श्रीमत्पयोनिधिनिकेतनचक्रपाणे भोगीन्द्रभोगमणिरञ्जितपुण्यमूर्ते योगीश शाश्वतशरण्यभवाब्धिपोत Laxminrusinha मम देहि करावलम्बम्. ब्रह्मेन्द्ररुद्रमरुदर्ककिरीटकोटि सङ्घट्टिताङ्घ्रिकमलामलकान्तिकान्त लक्ष्मीलसत्कुचसरोरुहराजहंस Laxminrusinha मम देहि करावलम्बम्. संसारघोरगहने चरतो मुरारे मारोग्रभीकरमृगप्रवरार्दितस्य आर्तस्य मत्सरनिदाघनिपीडितस्य Laxminrusinha मम देहि करावलम्बम्. संसारकूपमतिघोरमगाधमूलं सम्प्राप्य दुःखशतसर्पसमाकुलस्य दीनस्य देवकृपणापदमागतस्य Laxminrusinha मम देहि करावलम्बम्.
श्री Laxmi नृसिंहाची ही स्तुती म्हणजे श्री Laxmi Nrusinha करावलंब स्तोत्र, जे आदी शंकराचार्यांनी लिहिलेलं आहे. आता वळूया आपल्या नरसिंहाच्या गोष्टीकडे. पण नरसिंहांचं प्रगटीकरण कुठे झालं याच्याबद्दल पुराणामध्ये अनेक वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत. पण त्यातली एक कथा मला तुम्हाला विशेषत्वाने इथे यासाठी सांगावीशी वाटतेय की नरसिंहांचं प्रगटीकरण हे पाकिस्तानातल्या Multan या ठिकाणी झालं अशी सगळ्यात जास्ती मान्यता आहे. आपण बायका काही काही वेळेला प्रसाधनासाठी चेहरा चांगला व्हावा म्हणून जी मुलतानी मिट्टी लावतो ना, ते Multan आज पाकिस्तानामध्ये आहे. आणि त्या मुलतानमध्येच प्रल्हादाचा म्हणजे Hiranyakashyapu चा राजवाडा होता, त्याचं राज्य त्या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी श्री Nrusinha स्तंभामधून प्रगट झाले असं सगळेजण मानतात.
इतकंच नाही तर श्री Nrusinha प्रगट झाल्यानंतर त्यांनी भक्त Pralhad आला अभय दिलं आणि त्याच्यानंतर ते Multan मधून निघून हिमालयात गेलेत अशी देखील मान्यता आहे. Hiranyakashyapu चा वध केल्यानंतर श्री नृसिंहांचा क्रोध काही केल्या शांत होत नव्हता. त्यांच्या अंगाचा दाह शमेना तेव्हा त्यांनी निवड केली ती हिमालय पर्वताची. बरोबर आहे, हिमालय ही अनेक वर्षांपासून, अनेक शतको शतकापासून पुण्यभूमी मानली गेली आहे, तपोभूमी मानली गेलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असलेलं ऋषीमुनींचं वास्तव्य, हिमाचे म्हणजे बर्फाचे प्रचंड डोंगर, प्रचंड राशी आणि अतिशय नीरव शांतता या वातावरणामध्ये आपला दाह शांत होईल, आपला क्रोध शमेल अशी आशा करून श्री Nrusinha यांनी हिमालयात प्रस्थान ठेवलं. हिमालयात पोहोचल्यानंतरही श्री नृसिंहांचा राग, कोप काही शमेना. त्यावेळेला त्यांनी आपल्या अत्यंत अणकुचीदार नख्या असलेल्या दोन्हीही पंजे हिमालयाच्या शिखरावर असलेल्या बर्फाच्या राशीमध्ये अतिशय वेगाने खुपसले आणि त्याच वेगाने एखाद्या झंझावातासारखे ते दोन्हीही हात त्यांच्या पंजासकट त्यांनी बाहेर काढले. त्यावेळेला त्या ठिकाणी जी उंच पर्वत शिखरं दोन निर्माण झाली ती दोन पर्वत शिखरं म्हणजे आपली हिंदू धर्मातली अतिशय पवित्र अशी तीर्थक्षेत्र म्हणजे बद्रीनाथाचा डोंगर पर्वत आणि केदारनाथाचा पर्वत. या दोन्ही ठिकाणाहून श्री Nrusinha जे निघाले ते आलेले आहेत पुढे वाराणसी किंवा बनारस या तीर्थक्षेत्राकडे. श्री Nrusinha हा Vishnu चा चौथा अवतार असं आपण म्हणतो. त्यामुळे त्यावेळेला गंगेचा मुळी जन्मच झालेला नव्हता, पण तरी सुद्धा वाराणसी हे अतिशय पवित्र क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी नृसिंहांनी तप आरंभलं आणि त्यानंतर त्यांनी विश्रामही केला असं पुराणात सांगितलेलं आहे. तरी सुद्धा चित्ताला शांतता लाभेना, त्यांचा क्रोध काही कमी होईना, म्हणून ते निघाले आणि नर्मदेच्या तीरावर आले. ज्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे त्यांना हे स्थान अतिशय परिचित आहे. नरसिंहपूर या गावामध्ये नर्मदेच्या किनारी श्री नृसिंहांनी स्नान केलं असं सांगितलं जातं. या ठिकाणी जाट राजांनी एक अतिशय सुंदर देवालय बांधलंय, ते अतिशय पाहण्यासारखं आहे.
तिथे स्नान केल्यानंतर श्री नृसिंहांनी Hiranyakashyapu च्या रुधिरानी म्हणजे रक्तानी अपवित्र झालेली त्यांची जी वस्त्र होती ती दोन्हीही हातात घेतली आणि दूर भिरकावून दिली. भिरकावून दिलेली ती वस्त्र आज आपण ज्याला विदर्भ म्हणतो त्या ठिकाणी जाऊन पडली. आज आपण त्या स्थानाचं नाव रामटेक असं म्हणतो, ज्या ठिकाणी कालिदासांनी मेघदूत काव्य लिहिलेलं आहे. अतिशय पवित्र असं हे ठिकाण आहे. आणि Hiranyakashyapu च्या रुधिरानी म्हणजे रक्तानी भिजलेली वस्त्र ज्या वेळेला त्या ठिकाणी जाऊन पडली, त्या स्थानी जाऊन पडली, त्या ठिकाणी असलेला डोंगर तो त्या रक्तानी लाल झाला. म्हणून विदर्भातले लोक या पर्वताला शेंदूर टेकडी असं म्हणतात. या ठिकाणी श्री नृसिंहांचं केवल रूप स्थापन झालेलं आहे. रामटेकच्या केवल नृसिंहाचं हे देवालय 5व्या शतकातलं आहे. इतकी प्राचीन त्याची बांधणी आहे. हे मंदिर वाकाटक राजांनी बांधलं असा उल्लेख करणारा एक अतिशय प्राचीन शिलालेख सुद्धा आपल्याला तिथे ASIच्या कृपेने वाचायला मिळतो. तो शिलालेख पाहून मी रामटेकची टेकडी उतरले आणि नंतर मी विचार केला की ह्या नंतर श्री Nrusinha कुठे गेले असावेत. त्याचं उत्तर मला अगदी अलीकडे मिळालं, ते मी जेव्हा बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर या अतिशय छोट्या गावी जाऊन पोहोचले तेव्हा. मेहकर या गावी श्री Nrusinha का गेले असावेत याची दंतकथा मला त्या Nrusinha मंदिराचं रक्षण करणाऱ्या पितळे घराण्यातल्या 13व्या वंशजांनी सांगितली. श्री पितळे मला सांगत होते की रामटेकच्या टेकडीवरून श्री Nrusinha जे निघाले ते आपल्या महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यातल्या मेघंकर म्हणजे आज आपण ज्याला मेहकर म्हणतो अशा छोट्याशा गावी आले, ते मेघंकर नावाच्या असुराला अभय देण्यासाठी. हा जरी असुर असला तरी तो अतिशय तपाचरणी होता, म्हणून श्री नृसिंहांनी त्याला अभय दिलं, श्री Vishnu नी त्याला अभय दिलं, अशी कथा मला तिथे गेल्यानंतर समजली. श्री नृसिंहाचं स्थान तिथे आहे ती श्री Laxmi आणि Pralhad यांच्या समवेत. तिकडे आल्यानंतर श्री Laxmi आणि Pralhad त्यांना शोधत शोधत मेघंकर या गावामध्ये आले.
आणि त्यांनी त्यांना तिथे जेवू घातलं, त्यांचा राग शांत केला. त्यामुळे या मंदिरामध्ये असलेली श्री नृसिंहाची 15व्या शतकातली जी प्राचीन मूर्ती आपल्याला पाहायला मिळते ती जरी Hiranyakashyapu चं पोट फाडणारी गंडकी शिळेमधली मूर्ती असली तरी सुद्धा त्या मूर्तीच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र फारसे क्रोधायमान किंवा फारसे रागावलेले आहेत असं काही मला वाटलं नाही. ही गोष्ट ऐकल्यानंतर मी त्यांना विचारलं की इथे दैत्यसूदन असा सुद्धा एक Vishnu चा अवतार पूजला जातो जो लोणार सरोवराच्या अगदी जवळ आहे. तेव्हा त्यांनी मला हसून सांगितलं की श्री नृसिंहानी Vishnu रूपात दैत्यसूदन या नावानी इथल्या जवळच असलेल्या लोणार सरोवराच्या गावामध्ये लवणासुराचा वध केलेला आहे. या लवणासुराच्या वधानंतर त्यांनाच दैत्यसूदन हे नाव प्राप्त झालं. आज तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात लोणार सरोवर हे अतिशय जगप्रसिद्ध असलेलं, जागतिक आश्चर्य मानलं गेलेलं खाऱ्या पाण्याचं सरोवर पाहायला गेलात तर तिथून जवळच असलेलं हेमाडपंथी शैलीचं अतिशय उत्कृष्ट दैत्यसूदन मंदिर पाहायला अजिबात विसरू नका. आणि मेहेकरचा बालाजी आणि मेहेकरचा Narasinha या अप्रतिम गंडकी शिळेतल्या मूर्ती सुद्धा पाहायला अजिबात विसरू नका. श्री नृसिंहाचं या पुढचं क्षेत्र सुद्धा आपल्या महाराष्ट्रातच आहे बरं का, पण ते आहे आपल्या कोकणामध्ये. अलकनंदा नदी आणि वारुणी नदी या दोन नद्यांच्या पवित्र संगमावर असलेलं कसबे संगमेश्वर हे ते तीर्थक्षेत्र आहे. कसबे संगमेश्वरला स्थापन असलेली श्री नृसिंहाची मूर्ती अजिबात उग्र नाही. तिच्या अंकावर Laxmi विसावलेली आहे आणि अतिशय सुंदर, अतिशय रम्य परिसरामध्ये हे ठिकाण वसलेलं आहे. हे क्षेत्र एका अतिशय दुर्दैवी अशा घटनेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सिंहाचा छावा असलेले आपले छत्रपती श्री संभाजी महाराज यांना दगाफटका करून ज्या ठिकाणी कैद करण्यात आलं तेच हे कोकणातलं संगमेश्वर. त्यांच्या वास्तव्याच्या खुणा सांगणारा एक वाडा या कसबे संगमेश्वराच्या सुरुवातीलाच आपल्याला लागतो, दिसतो. त्यानंतर कर्णेश्वराचं अत्यंत प्राचीन असं हेमाडपंथी देवालय देखील दिसतं. तिथून पुढे गेल्यानंतर अलकनंदा वारुणीच्या संगमावर हे श्री नृसिंहाचं पवित्र असं स्थान आहे आणि कसबे संगमेश्वर हेच आमच्या जोशांचं कुलदैवत आहे.
संगमेश्वरला गुरुजींनी दिलेल्या माहितीनुसार तिथे गेल्यावर समजलं की तिथली नरसिंहाची मूर्ती विलक्षण देखणी आहेच. ते देवालयही कोकणात जी देवालय अतिशय स्वच्छ, सुबक आणि टुमदार असतात तसंच आहे. पण इतकंच नाही तर या मंदिराचा जीर्णोद्धार मावळंकर मंडळींनी केलेला आहे. हे मावळंकर म्हणजे आपल्या भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती दादासाहेब मावळंकर, त्यांच्या घरानी हे Narasinha कुलदैवत असल्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार अनेक वर्षांपूर्वी केलाय हे मला समजलं आणि मी आमच्या कुलदैवतापुढे नतमस्तक झालेच. तिथून एका छोट्याशा वाटेनी मी पोहोचले ती करजुवे या गावात. करजुवे या गावामध्ये नृसिंहाचं स्थान नाही, पण या गावामध्ये तीन नद्यांचा संगम झालेला आहे आणि तिथे एक छोटंसं शिवालय आहे. या तीन नद्या म्हणजे गड नदी, बाव नदी आणि कापसी नदी. या तिन्ही नद्यांच्या त्रिवेणी संगमावर थोडासा नौकाविहार करण्याची सोय आहे. संगमेश्वरला मी गुरुजींच्या घरी राहिले, त्यामुळे त्या रात्री निवांत गप्पा मारताना मला त्यांनी नृसिंहाची पुढची दोन स्थानही सांगितली. पहिलं स्थान आहे आंध्र प्रदेशातलं सिंहाचलम आणि दुसरं स्थानही आंध्र प्रदेशातच आहे, त्याचं नाव अहोबिलम. सिंहाचल या ठिकाणी नृसिंहाची जी मूर्ती पूजली जाते त्याचा फोटो त्यांनी मला दाखवला आणि मला ते हसून म्हणाले की हा अवतार खरं म्हणजे वराह अवतार आहे अशी शंका यावी असं मुख त्या नरसिंहाच्या अवताराचं आपल्याला दिसून येतं. वराह अवतारामध्ये Hiranyakashyapu चा मोठा भाऊ असलेल्या हिरण्याक्षाचा वध भगवान Vishnu नी केला आणि हिरण्याक्षाने जी पृथ्वी आपल्या हातात घेऊन समुद्राच्या तळाशी नेऊन बुडवली होती तिचा उद्धार केला अशी गोष्ट सांगितली जाते. कदाचित आंध्र प्रदेशामध्ये गेल्यानंतर मला या सगळ्या गोष्टीचा उलगडा होईल. पाहूया Nrusinha कृपेनी तो योग माझ्या आयुष्यात कधी येतो. त्यानंतरचा जो अवतार आहे तो अहोबिलम इथला Nrusinha अवतार. अहो म्हणजे आपण ज्याला अतिशय आश्चर्याने अहो भाग्यम म्हणतो असं ते अहो असं नामाभिधान आहे आणि बिलम म्हणजे बीळ. श्री नृसिंहाचं शांत रूप अहोबिलम इथल्या त्या एका अतिशय छोट्या अशा बिळामध्ये जाऊन बसलं होतं अशी दंतकथा मला गुरुजींनी सांगितली. आज आपण जर अहोबिलाचे फोटो पाहिले तर त्या ठिकाणी अतिशय प्राचीन असं देवालय आपल्या पूर्वसुरींनी उभारलेलं आहे. 11 मारुतीचं दर्शन घेत असताना एकदा असंच आमचं कुलदैवत मला सामोरं आलं आणि आनंदाने माझं मन वेडावून गेलं. त्या स्थानाचं नाव आहे श्री ज्वाला Nrusinha.
कुठे आहे हे स्थान? तर 11 मारुतीची यात्रा करत असताना बहे बोरगावचा जो मारुती समर्थांनी स्थापन केलेला आहे त्याच्या थोडंसं अलीकडे कोळे नरसिंहपूर असं एक छोटंसं गाव आपल्याला त्या प्रवासामध्ये लागतं. त्या गावाची कमान ओलांडून आत गेल्यानंतर आदिलशाही काळात बांधलेलं एक अतिशय सुंदर पाषाणी देवालय आपल्याला दिसतं. ते कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर आहे. त्या देवळामध्ये उभं राहिलं की समोरच कृष्णेचा अथांग असा प्रवाह आपल्याला दिसतो, ज्याच्या तीरावर दोन्हीही तीरांवर दाट अशी झाडी आहे. नृसिंहाचं स्थान या ठिकाणी एका छोट्याशा भुयारामध्ये आहे आणि त्या भुयारामधून खाली गेल्यानंतर ज्वाला नरसिंहाची गंडकी पाषाणातली अतिशय देखणी, विलक्षण देखणी अशी मूर्ती आपल्याला दिसते. या ठिकाणी डोकं ठेवत असतानाच वरून टाकलेलं नाणं त्या नृसिंहाच्या पायाशी येऊन पडलं, म्हणून मी कुतूहलाने वर पाहिलं तेव्हा मला दिसलं की त्या भुयारामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच वरती एक तुलसी वृंदावन आहे. त्या तुळशी वृंदावनामध्ये जेव्हा आपण नाणं टाकतो ना, तेव्हा ते तिथे असलेल्या एका फटीतून नृसिंहाच्या पायाशी येऊन पडतं. हे पाहून आम्हाला सगळ्यांना खूप गंमत वाटली. नृसिंहाचं दर्शन घेऊन आम्ही बहे बोरगावच्या दिशेने प्रयाण केलं. पण माझ्या मनात आलं, जर आपल्या कुलदैवताच्या दर्शनाची आपल्याला ओढ असेल तर ठिकठिकाणी अशी देवालयं आपल्याला दिसत जाणार आहेत. तुमच्यापैकी श्री नरसिंहाचं दर्शन तुम्ही कुठल्या कुठल्या स्थानी घेतलेलं आहे हे मलाच कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि श्री नृसिंहाची यात्रा जर तुम्हाला माझ्याबरोबर करायची असेल तर तसंही कमेंट बॉक्समध्ये लिहा. कोकणातले हे दोन नरसिंहांचं दर्शन घडवायला मी तुम्हाला नक्की घेऊन जाईन. आता या पुढचा व्हिडिओ मी अशाच अतिशय सुंदर अशा पर्यटन स्थळांवर करणार आहे, तेव्हा पाहत रहा माझं गोष्टींचं चॅनल Earthkathaa. नमस्कार. माझ्या चॅनलवरच्या या सगळ्या गोष्टी, या मातीशी नाळ जुळलेल्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील आणि त्या यापुढेही ऐकाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज माझ्या या गोष्टींना लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी ह्या व्हिडिओच्या खाली दिसणाऱ्या छोट्याशा बेल आयकॉनला तुम्हाला फक्त एकदा क्लिक करायचंय, म्हणजे माझ्या सगळ्या गोष्टींच्या लिंक्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील आणि गोष्टी वेल्हाळ अलकाच्या गोष्टी तुम्हाला ब्रेक न घेता ऐकता येतील.